18 तारखेच्या स्मृती दिनानिमित्त, म्हणजे ज्या दिवशी आपण स्मृती दिन हा साजरा करत असतो, तर स्मृती दिनानिमित्त आपण डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करत असतो. तर आजच्या या अभिवादनाच्या दिवशी म्हणजे साहित्य अण्णाभाऊ साठे एक जागतिक कीर्तीचे महान असे लेखक आहेत, कवी आहेत, साहित्यिक आहेत. अशा या महान महामानवाला आजच्या दिवशी आपण अभिवादन करूया. वंचित घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी, शोषित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी अण्णाभाऊ साठे यांनी साहित्य रचलं. साहित्यातून पुढे क्रांती घडली आणि आजचा जो मातंग समाज आहे, जो स्वाभिमानाने उभा आहे, त्याचं सर्व श्रेय साहित्य अण्णाभाऊ साठे यांना जातं. साहित्यातून आपल्याला प्रेरणा भेटते, जगण्यासाठी प्रेरणा भेटते आणि कर्तृत्व करण्यासाठी जो अभिमान दिलेला आहे तो डॉक्टर साहित्य अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यातून दिलेला आहे. अशा या जागतिक महामानवाच्या जयंतीच्या दिनी म्हणजे 1 ऑगस्ट 2024ला आपण भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन आजच्याच या बाबासाहेब गोखले या भवनामध्ये ठेवूया आणि आजच्या या अभिवादनाच्या दिवशी एक सांगूया की महामानवाला जर अभिवादन करायचं असेल तर रक्तातून अभिवादन करूया. नवीन विचाराला गती भेटते, नवीन युवक तयार होतात आणि या रक्तदानातून दुसऱ्याचा जीव असतो. अशा या महामानवाला म्हणजे जो घटक, जो व्यक्ती पूर्ण आयुष्यभर वंचित राहिला, प्रसिद्धीपासून, संपत्तीपासून, सर्व गोष्टीपासून वंचित राहिलेला हे महामानव आहेत. अशा या महामानवाला आज 1 ऑगस्टला आपण रक्ताने अभिवादन करूया असं मी सर्वांना विनंती करतो. आणि 1 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते 11च्या दरम्यान याच प्रांगणामध्ये आपण रक्तदान शिबिर ठेवूया आणि अण्णाभाऊ साठे यांना रक्तातून अभिवादन करूया. तर ज्या युवकांनी युवतींना रक्तदान करायचे असेल तर त्यांनी त्यांची नावं आमच्याकडे द्यावीत असं अखिल भारतीय मातंग महासंघातर्फे आणि जगदीश मानवतकर मित्रमंडळातर्फे आवाहन करण्यात येते. जय हिंद.